जे काही सगळं आहे, तुमची सर्व अस्वस्थता छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जेव्हा ही अडचण आली होती, या देशाचा इतिहास आहे की जेव्हा जेव्हा हा देश अडचणीत आला तेव्हा तेव्हा महाराष्ट्र उभा राहिलेला आहे. आजचे शिवाजी साहेब झालेले आहेत. आपण मावळे होऊन दिल्ली ताब्यात येऊ तोपर्यंत अस्वस्थता थांबणार नाही.
नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीचा व्हिडिओ आपण ऐकलाच असेल. हे जे महान गृहस्थ आहेत यांचं नाव आहे पुरुषोत्तम खेडेकर. स्वतःला सो कॉल्ड इतिहास तज्ज्ञ असं ते म्हणवून घेतात. मात्र केवळ ब्राह्मण आणि मराठेतर जातींवर टीका करायची, वादग्रस्त वक्तव्य करायची, ब्राह्मणांना शिव्या घालायच्या आणि त्या माध्यमातून प्रसिद्धी मिळवायची असा एक किडा यांच्यामध्ये नेहमी वळवळतो. अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन ब्राह्मण आणि ब्राह्मण समाजातील लोकांवर टीका टिप्पणी करणं आणि त्याच्या जीवावर आपलं उदरभरण करणं हा यांचा मूळ धंदा. आता हे ब्राह्मणांवर टीका करतात किंवा मराठेतर लोकांना टार्गेट करतात, म्हणजे हे कोणाच्या जवळ असणार सगळ्यांनाच माहिती आहे. अशा सगळ्या पिलावळींना आपल्या छताखाली घेणारा एकच माणूस महाराष्ट्रात आहे आणि त्याचं नाव आहे Sharad Pawar. Sharad Pawar हे स्वतःला सेक्युलर म्हणून घेतात, पण शरदपवार यांच्यासारखा जातीयवाद पेरणारा माणूस महाराष्ट्रात दुसरा झाला नसेल. म्हणजे अनेक संघटना, अनेक समाजसेवक या नावाने फिरणारे लोक यांना रसद पुरवणारा माणूस म्हणजे शरदपवार. त्यातलाच एक हा पुरुषोत्तम खेडेकर. हा खेडेकर आहे की खोडकर आहे हे याच्या अनेक पुस्तकांवरून, वादग्रस्त वक्तव्यांवरून यापूर्वी स्पष्ट झाले. या व्यक्तीबद्दल फार बोलावं अशी आमची कधीच इच्छा नव्हती, असणारही नाही. पण या माणसानं अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत असणारे छत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना थेट शरद पवारांशी केली. ही डोक्यात मुंग्या आणणारी गोष्ट आहे, झिंझिण्या आणणारी गोष्ट आहे. आणि हे वक्तव्य त्यांनी महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी असलेल्या पुण्यासारख्या शहरात एका जाहीर कार्यक्रमात केलं. आणि हे वक्तव्य केल्यानंतर ज्या काही ब्रिगेडी पिलावळी आहेत ना, त्यांनी चकार शब्द सुद्धा काढलेला नाही बरं का. हेच वक्तव्य पुरुषोत्तम खेडेकर यांच्याऐवजी एखाद्या कुलकर्णी, देशपांडे, देशमुख, जोशी किंवा एखाद्या महाराजांनी काढलं असतं. जसं प्रभू श्रीरामाच्या मंदिर उद्घाटन सोहळ्याच्या वेळी किशोरजी व्यास यांनी प्रभू श्रीराम किंवा त्यांच्या मंदिराच्या बाबत बोलताना छत्रपती शिवाजी महाराज ज्या पद्धतीनं न्याय वागणूक द्यायचे तशीच वागणूक हे मोदी देत आहेत असं तुलना केली होती आणि त्यावरून त्यांना या सगळ्या ब्रिगेडी पिलावळीनं प्रचंड ट्रोल केलं होतं. त्यांनी माफी मागावी अशी देखील वक्तव्य केली होती आणि त्यामध्ये हे जे जाणते राजे म्हणून घेणारे आहेत ना आणि या पिलावळींना स्वतःच्या पदराखाली घेऊन त्यांचं भरणपोषण करणारे जे शरदपवार आहेत ना, त्यांचे नातू आमदार रोहित पवार यांनी देखील त्यावेळी किशोरजी व्यास यांच्या वक्तव्याबद्दल तीव्र शब्दात ना नापसंती व्यक्त करत, नाराजी व्यक्त करत त्यांच्या माफीनाम्याची मागणी केली होती. आता मात्र रोहित पवारांची दातखीळ बसली असावी कदाचित. रोहित पवार उद्या असंही म्हणतील की मी ते वक्तव्य ऐकलंच नाही. हजारो मुलांच्या समोर जर का छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करत हा पुरुषोत्तम खेडेकर नावाचा एक गृहस्थ त्याची तुलना जर का शरद पवारांशी करत असेल तर अशा माणसाला काय शिक्षा द्यायला पाहिजे? म्हणजे अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना ही गेल्या चार पाचशे वर्षामध्ये कुणाशीही होऊ शकलेली नाही. आजच्या पिढीतील, आजच्या काळातील राजकारणी मंडळींच्या मध्ये तर छत्रपतींच्या नखाची बरोबरी करण्याची सुद्धा लायकी नाहीये. कुठं तो छत्रपती यांचा दुर्दम्य इच्छाशक्ती, त्यांचा तो पुढारलेला विचार, त्यांची ती युद्धनीती आणि कुठं हे आजचे फोडाफोडी करणारे राजकारणी. पण असो, तो वेगळा विषय. पण शरदपवार हे आजचे शिवाजी आहेत आणि त्यांना दिल्लीला या शिवाजीची गरज आहे आणि त्यामुळं आपल्याला त्यांच्या पाठीशी पाठबळ उभा करायचंय. एवढं मूर्खासारखं स्टेटमेंट हा पुरुषोत्तम खेडेकर नावाचा माणूस देऊच कसं काय शकतो? बुद्धी भ्रष्ट झाली होती का? का काही टाकून बिकून आले होते? नेमकं काही कळायलाच मार्ग नाही. कारण माणूस समजा बाबा एखाद्या नशेत जर का असेल, एखाद्या पदार्थाच्या अंमलाखाली जर का असेल तर असं एखादं वक्तव्य त्याच्या तोंडून निघू शकतो, तो बरळू शकतो. पण खेडेकर तर त्यावेळी बऱ्यापैकी सुस्थितीत वाटत होते. जे पवारांचं स्टेज शेअर करतात किंवा पवार ज्यांना सन्मान देऊन मांडीला मांडी लावून बसायला सांगतात, तो माणूस असं जर का मूर्खासारखं जर का बडबड करत असेल तर त्याची जीभ कोण हसडणार? त्याला काही शिक्षा होणार आहे का नाही? त्याच्याबद्दल कोणी चकार शब्द तरी काढणार आहे का नाही?
म्हणजे कुठल्याही जाती धर्माचा माणूस असो, त्याच्यासाठी अठरा पगड जातीतल्या लोकांसाठी छत्रपती हे वंदनीय आहे, प्रातस्मरणीय आहे. आमच्या घरातच नाही तर देवघरात आणि हृदयात सुद्धा छत्रपती आणि त्यांचे विचार आजही कायम आहेत. मग असं असताना शरद पवारांशी त्यांची तुलना करून नेमकं खेडेकरांना साधायचं काय होतं? हे यापूर्वी अनेक ठिकाणी वादग्रस्त वक्तव्य करून कधी महिलांबद्दल, कधी ब्राह्मण समाजाबद्दल, कधी ब्राह्मण समाजातील थोर महापुरुषांबद्दल वादग्रस्त लिखाण किंवा वक्तव्य करून नंतर हायकोर्टामध्ये माफीनामा सादर करणारा हा पुरुषोत्तम खेडेकर नावाचा माफीवीर आहे. पण त्या ठिकाणी स्वतः पवार होते. पवारांनी तरी हे असे वक्तव्य किंवा ही अशी मुक्ताफळं उधळणाऱ्या खेडेकरांना वेळीच रोखणं आवश्यक होतं. त्यांनी त्याबाबत खुलासा करणं गरजेचं होतं. मात्र पवार सोयीस्कर भूमिका घेतात. स्टेजवर जर का एखादी गोष्ट घडली आणि ती जर का अंगलट येणार असेल तर पवार त्या बाबतीत दुर्लक्ष करतात, अनुल्लेख करतात. पण या बाबतीत पवारांनी केलेला अनुल्लेख हा योग्य नाहीये. संपूर्ण हिंदुस्थान ज्या माणसाला मानतो, विदेशात देखील ज्याच्या नावाचा डंका आहे, अशा छत्रपतींबद्दल बोलताना खेडेकरच काय पण कुणी का असेना त्यानं तारतम्य बाळगायला पाहिजे. पण ते खेडेकर होते किंवा तो खेडेकर होता आणि तो पवारांच्या साहेबांच्या स्टेजवर बसला होता, मग त्याला काय, त्यांनी काही जरी बोलला तरी सुद्धा त्याला माफी. आणि इतर एखादा माणूस जर का एखाद्या महापुरुषाबद्दल चुकून त्याच्या तोंडून एखादं वाक्य गेलं किंवा अनावधानानं काही लिहिलं गेलं तर पार त्याला त्याचे खानदान बरबाद करण्यापर्यंत किंवा त्याचं घरदार जाळण्यापर्यंत या लोकांची हिंमत जाणार, हे त्याला सोशल मीडियामधून ट्रोल करणार. आणि खेडेकरांसारख्यांना मात्र त्याच्याबद्दल एक अवक्षरही बोलणार नाही, हे योग्य नाहीये. पवारांनी या बाबतीत स्वतः स्पष्ट भूमिका केली पाहिजे. कारण निवडणुका ह्या निवडणुका आहेत, त्यामध्ये राजकारण आहे, राजकारणी मंडळी त्यांच्या पद्धतीनं निवडणुका करतील, डाव प्रतिडाव टाकतील, पण त्याचा थेट छत्रपतींच्या काळाशी संबंध जोडायचा किंवा छत्रपतींनी जसं दिल्ली काबीज करण्यासाठी महाराष्ट्रानं जशी छत्रपतींच्या माध्यमातून मदत केली होती तशी आता पवारांची मदत लागणार आहे, हे असलं बोलून खेडेकर स्वतःचं पोट भरू शकतात किंवा चार टाळ्या मिळवू शकतात, पण टाळ्या वाजवणाऱ्यांनी सुद्धा खेडेकरांच्या कानाखाली वाजवायला पाहिजे, तरच या खेडेकरांसारख्या अवलादी इथून पुढं तोंडातून शब्द काढताना दहा वेळेस नाही शंभर वेळेस विचार करतील. यांची जीभ आणि यांची नांगी ही अशाच पद्धतीनं ठेचली गेली पाहिजे. कारण तुम्ही जर का आमच्या महापुरुषांबद्दल अवाक्षर बोलणार असाल, अपशब्द वापरणार असाल, तर तुम्ही कुणाचे समर्थक आहात, तुम्ही कुणाच्या सोबत बसलेले आहात, तुम्ही कुणासाठी प्रचार करता आहात, याचं महाराष्ट्रातील जनतेला घेणं देणं नाही आहे. आमच्या महापुरुष हा आमचा स्वाभिमान अभिमान आहे आणि त्यामुळं खेडेकरांनी किंवा त्यांच्या पिलावळीनं इथून पुढं जोपर्यंत ते माफी मागत नाहीत तोपर्यंत तोंड उघडू नये एवढीच त्यांना विनंती आहे. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.